जिराफाची मादी उभे उभे पिल्ल्याला जन्म देते आणि मागच्या दोन पायानं त्याला फटाफट लाता मारते. का? ते जाग्यावर उठून उभा राहिलं पाहिजे जन्म दिल्या दिल्या. आणि जर जाग्यावर उठून उभा नाही राहिलं तर जंगलातले स्वापद येतील, त्याला शिकार बनवतील, खातील त्याला. म्हणून ते त्याच्या पायावर उभा राहिलं पाहिजे, म्हणून स्वतःच्या पायानं त्याला लात मारत असते. त्याला लागलंच, त्याला खरचटलंच, एवढं त्याची काळजी नाही करायची. सहलीला जाऊ नको, काळजी वाटते. झाडावर चढू नको, पडशील. लेकरांच्या नादी लागू नको, रडशील. असलं नाही, खेळू द्या त्याला. ही बिनभिंतीची शाळा आहे, लेकरांना बाहेर खेळून द्यायचं बिनधास्त. खरं का नाही पोराव? खेळून दिलं पाहिजे का नाही? त्या बाका त्या बाका पोरं म्हणते दरवर्षी याच बाबाला आणायचं. लय अभ्यास नाही लादायचा त्याच्यावर. आपण काय करतो, त्याच्यावर एवढा अभ्यास लादतोय, एवढा अभ्यास लादतोय, त्याला थोडं मनसोक्त जगून द्यायचं लेकराला. खेड्यात बरं आहे हो, शहरामध्ये मनसोक्त जगता येत नाही लेकराला. नाही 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 नाही. आता तर शहरात काय झालं, 10 बाय 10ची खोली, बाल्या बाली 10 बाय 10ची खोली, दोघं उकडून मेली. बाल्यान म्हणायचं बालीला मी तुझा राजा, तू माझी राणी. तिनं म्हणायचं आव धनी उचला घागर, नळाला सुटले पाणी. एकच मूल, एकच मूल रे. आई बी ऑफिसला आणि बाप बी ऑफिसला. ऐका नाही परिस्थिती शहरातली. ते मूल काय म्हणतं माहिती का? ऐका गड्या, ते मूल काय म्हणतं, एक दिवस तरी माझ्या आईनं माझ्यासाठी सुट्टी घेतली पाहिजे, माझ्या बाबानं माझ्याजवळ राहिलं पाहिजे, माझ्या आईनं माझ्याजवळ राहिलं पाहिजे, असं त्या लेकराला वाटतं. एकुलता एक आई ऑफिसला जाते, बाबा ऑफिसला जाते. आणि ते बछडी काय म्हणतं माहिती, आई सुट्टी घे ना आज, आज माझ्यासाठी सुट्टी घे ना, तुम्हाला पाळणा घरात ठेवून जातेस, मला तुझ्याजवळ नाही राहता येत ग आई. छोटस ताणूलं बाळ पाळणा घरात ठेवलेलं, ते भावनेनं बोलतो मनातले मनात, आई ए आई आज माझ्यासाठी दांडी मारना आई.
आई माझ्यासाठी आज तुझ्या ऑफिसला दांडी मार. आज माझ्यासाठी दांडी मार आई, एकली मी तूच माझी दादा ताई, एकटी मी तूच माझी दादा ताई. ऐका गड्या, नीट ऐका आता. एकटीच बछडी आहे, नीट ऐका, एकटीच मुलगी आहे. बाप ऑफिसला जातोय, आई ऑफिसला जाते, दिवसभर एकटीच घरी असते पाळणा घरात. आणि ती घरात पाळणा घरातली मुलगी एकटीच स्वतःच्या मनाला बोलते, आज माझ्यासाठी दांडी मार नाही, एकटी मी तूच माझी दादा ताई, एकटी मी तूच माझी दादा ताई. काय म्हणतं ते लेकरू बघा. हे बाबा जातात ऑफिसात, त्यांना यायला वाजतात 7. लेकरू म्हणत, बाबा जातात ऑफिसात, त्यांना यायला वाजतात 7, तूही जाते सोडून मला पाळणा घरात, घरातल्या पाळण्याला दोरी का नाही, एकटी मी तूच माझी दादा ताई. मला भाऊ का नाही, मला बहीण का नाही. कोणीच नाही ना त्याला, त्या बछडीला ना भाऊ आहे ना बहीण आहे. मला भाऊ का नाही, मला बहीण का नाही, माझ्या संग खेळायला कोणी का नाही. आज माझ्यासाठी दांडी मार नाही, एकटी मी तूच माझी दादा ताई. आज माझ्यासाठी दांडी मार नाही, एकटी मी तूच माझी दादा ताई. मला भाऊ का नाही, मला बहीण का नाही, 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 ओ माझ्या संग खेळायला कोणी का नाही. आज मार नाही, एकटी मी तूच माझी दादा ताई. आज माझ्यासाठी दांडी.
मार नाही. म्हणून आई वडिला मुलांना वेळ दिला पाहिजे गड्या. तुमच्या लेकरांना वेळ द्या. पैसे तर कमवायचे आहेतच की, पण त्यांना वेळही दिला पाहिजे. लेकरांना जर तुम्ही वेळ दिला नाही शिकलेले आई बापांनी, तर म्हातारपणी लेकरं तुम्हाला वेळ देणार नाहीत. म्हणून त्यांना वेळ द्या. चला, शिवबाराजे रांगत रांगत खेळत होते. 5-6 वर्षाचे शिवबाराजे झाले आणि पुण्यामध्ये ते जे गाढवाचा नांगर फिरवलं होतं ना जिजाऊ मासाहेब गरोदर असताना पुणे बेचिराख केलं होतं मुरार जगदबाने. आता मात्र ठरवलं जिजाऊ मासाहेबानं, हे जे पुणे बेचिराख केलंय ना, बेचिराख जे पुणे केलंय ते पुणे पुन्हा वसवायचंय. पुन्हा त्या पुण्याचं वैभव निर्माण झालं पाहिजे. पुन्हा पुण्याचं वैभव निर्माण करून देण्यासाठी जिजाऊ मासाहेबांनी कंबर कसली. ए आता तो राजा आलाय, 5-6 वर्षाचा राजा झालाय. घ्या, पुन्हा तो राजा आलाय म्हणले की तिकडे बघायला, त्यांचा काहीच गुन्हा नाही. मी म्हणलो पुन्हा तो राजा आलाय, त्यांना वाटलं डबल आला राजा तिकडून. अरे आला नाही, माझ्याकडे बघा. 5-6 वर्षाचे शिवबाराजे झाले. पिढा टळू दे, पिढा टळू दे, रयतेचं राज्य येऊ दे, दीनदलितांचं राज्य येऊ दे, गोरगरिबांचं राज्य येऊ दे, विजांचा कडकडाट, सोसाट्याचा वारा सुटला आणि जिजाऊ मासाहेबांच्या मनामध्ये इथली रयत सुखी झाली पाहिजे हा विचार पेटून उठला.